विविध पक्षांच्या उमेदवारांच्या याद्याही जाहीर होत आहेत. आमचे नेते एकनाथजी शिंदे यांनी कालच 8 उमेदवारांची यादी ही जाहीर केलेली आहे आणि अजून काही उमेदवारांची नावं लवकरच पक्षाच्या वतीने जाहीर करण्यामध्ये येतील. शिवसेना जी आहे ती भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याबरोबर महायुतीमध्ये आम्ही एकत्र लढतो आहोत आणि साताऱ्याची जागा जी आहे त्याच्या संदर्भात उमेदवार आणि कोणाकडे ती जागा असणार याचा अजूनही निर्णय जाहीर झालेला नाहीये. आपल्याला कल्पना आहेच, मी शिवसेनेची नेता आहे, त्याचबरोबर विधान परिषदेची उपसभापती आहे, त्याच्यामुळे डायरेक्टली कोर्टात चालणाऱ्या केसेसच्या संदर्भात मला उत्तर सांगता येणार नाही. परंतु महत्वाचं म्हणजे ही निवडणूक कशावरती लढली जाणार आहे त्याच्यामध्ये एक गोष्ट स्पष्ट आहे की विकास, त्याचबरोबर रोजगार, पायाभूत सुविधा आणि देशाची जागतिक स्तरावरती आणि उद्योगामध्ये होणारी प्रगती हे सगळे मुद्दे एनडीएच्या बाजूने समोर मांडले जात आहेत. आणि आपण एक चित्र पाहतो आहे की पायाभूत सुविधा अनेक उद्घाटनं पूर्वीची झालेली आहेत, परंतु त्याची पूर्तता होऊन त्याचा लोकांना उपयोग होतोय अशा प्रकारची उदाहरणं फार कमी आहेत. आणि त्यामध्ये 2014ला आणि 2019ला सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी सूत्रसखी हातात घेतल्यावरती आणि नितीनजी गडकरी हे दळणवळण मंत्री म्हणून काम करत असताना ज्या प्रकारनी एकनाथजी शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी कार्य केलेलं आहे ते पाहिल्यावर गेल्या 2 वर्षामध्ये अनेक मुद्द्यांना चालना मिळालेली दिसते आहे. सन्माननीय शंभूराजे देसाई या जिल्ह्यामधले आमचे प्रतिनिधी आहेत, मंत्री महोदय आहेत आणि त्याचबरोबर आज आपण पाहतो आहे की महिलांचे प्रश्न हे राजकारणामध्ये केंद्रस्थानी यायला लागले. महिलांना प्रतिनिधित्व जरी 2029 मध्ये सभेत मिळणार असलं तरी सुद्धा अगदी लोकसभेच्या होणाऱ्या विशेष अधिवेशनामध्ये नमो स्त्री शक्ती वंदन विधेयक हे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी मान्य केलं आणि लोकसभेमध्ये अगदी अल्प म्हणजे 2 व्यक्तींनी विरोध केला तर राज्यसभेमध्ये 100% उपस्थिती आणि 100% खासदारांनी त्याला पाठिंबा दिला. हा फरक गेल्या 25 वर्षामध्ये झालेला आहे. हे विधेयक कुठे फाडून टाकलं जात होतं, त्याचे तुकडे करून टाकले जात होते, ते विधेयक आल्यावर गुपचूप इंटरनेट करून द्यावं लागत होतं. तर त्या महिलांच्या सक्षमीकरणाच्या प्रश्नावर केंद्र सरकार आणि राज्य सरकारने स्वतःची इच्छाशक्ती उभी केली आहे हे चित्र आपल्याला दिसतं आहे. 1996 साली लोकसभेमध्ये हे विधेयक देण्यात आलं होतं. योगायोगाने 12 सप्टेंबर माझा वाढदिवस, त्या दिवशी हे विधेयक इंट्रोड्यूस झालं होतं. पण त्याच्यानंतर 2014 मध्ये ते रद्द झालं लोकसभा संपल्यानंतर आणि 2014 पर्यंत काँग्रेसला UPA मध्ये 2006 नंतर सतत बहुमत होतं दोन टर्म मध्ये, परंतु त्यांनी ती इच्छाशक्ती दाखवली नाही. की ती इच्छाशक्ती दाखवत असताना या विधेयकात असं म्हटलेलं आहे, स्पष्टपणाने नमूद केलेलं आहे की स्त्रियांनी आरक्षण मिळाल्यावर ते काम चांगलं स्थानिक स्वराज्य संस्था करून दाखवलं. महिलांचा धोरणामध्ये सहभाग असला पाहिजे आणि सबका साथ सबका विकास या भूमिकेतून मोदी साहेबांनी जे काम केलं त्याच्यामुळे 2014 पर्यंत महिला मतदारांचा जो कल काही प्रमाणात काँग्रेसकडे दिसायचा, तर 2019च्या निवडणुकांमध्ये महिला मतदारांनी मोठ्या प्रमाणात NDA मतदान केलेलं आपल्याला दिसून येतंय. इतकंच नव्हे तर स्त्री मतदारांचा मोठा सहभाग हा कोण जिंकून येणार याच्यावरती आहे असं आतापर्यंत मध्य प्रदेश, राजस्थान या सगळ्या निवडणुकांच्या मध्ये सुद्धा चित्र दिसलेलं आहे. केवळ निवडणुकांसाठी नाही, परंतु स्त्रियांना सार्वजनिक ठिकाणी जात असताना जाणवते कशाला कुठल्या कामाला चाललाय, लष्कराच्या भाकऱ्या भाजायला निघालाय, परंतु आज स्त्रिया बचत गटाच्या माध्यमातून चांगलं काम करतायत. 99% महिला बचत गटांनी परतफेड केलेली आहे. बचत गटांची परतफेड न करता पळून गेलेली एकही महिला परदेशात दिसली नाही आम्हाला तरी, तसे मोठमोठे टायकून्स आपल्याला दिसतात तसे. आणि म्हणून स्त्रियांची पत बँकांमध्ये वाढल्यामुळे महिला बचत गटांना निधी देण्यासाठी बँका सुद्धा उत्सुक आहे. या पार्श्वभूमीवरती आमची माननीय एकनाथजी शिंदे यांनी शिवदुर्गा मोहीम हाती घ्या असं आम्हाला सुचवलं होतं. त्यानुसार आमचा मुंबईत कार्यक्रम झाला. आज आम्ही पदाधिकाऱ्यांना बोलावलेलं आहे आणि त्यांना 5 प्रश्नांवरती चर्चा करायला सांगितली. आमचा हेतू हा आहे की त्यांचं मत आमच्यापर्यंत पोहोचावं आणि त्यांना सुद्धा कामाच्या मध्ये अधिक सुलभपणाने न्याय मिळवून घेता यावा. आता या सगळ्या मुद्द्यांच्या बरोबर राजकारणामध्ये प्रचंड धुरळा उडतो आहे, मनभेद झालेले आहेत, त्याचबरोबर आघाड्या आणि युती यांचं थोडंसं अजून वेळ लागेल असं मला वाटतंय, कारण विड्रॉल्स अजून व्हायची आहे. त्यामुळे तोपर्यंत कुठलेही उमेदवार शेवटपर्यंत कोण टिकतील किंवा नाही याच्याबद्दल आपल्याला महाराष्ट्रामध्ये खूप मोठे धक्के पकवायची सवय आहे. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की या सगळ्या मुद्द्यांवर बोलत असताना महिला मतदारांच्या काय अपेक्षा आहेत या दृष्टिकोनातून महिला सक्षमीकरण मोहीम शिवसेना महिला आघाडीने हाती घेतलेली आहे. ठिकठिकाणी बोलत असताना अंमलबजावणी नीट झाली पाहिजे, कारण महिला सुरक्षेचा प्रश्न गंभीर आहे. अनेक ठिकाणी आपल्याला चित्र दिसते, मुलींच्या अपहरणाच्या केसेस झालेल्या आहेत. पण एक आकडेवारी अशी आहे की 80% यातल्या मुलींना पोलिसांनी परत त्यांच्या गावी पोहोचवलेलं आहे, पण त्या परत त्याच चक्रात सापडू नये म्हणून सुद्धा काम करावं असं आम्ही स्वतः देवेंद्र फडणवीसांना सभागृहामध्ये मी सुचवलेलं होतं आणि ते सरकारने स्वीकारलेलं आहे. आणि या सगळ्या मुद्द्यांच्या बरोबर आमची अपेक्षा ही आहे की महिला मतदारांचा सहभाग वाढला पाहिजे आणि त्यांच्या अपेक्षा सर्व उमेदवारांनी समजून घेतल्या पाहिजे. या दृष्टीने एकनाथजी शिंदे यांनी हातकणंगले महिला मेळावे घेतले होते. शासन आपल्या दारी कार्यक्रमात महिला लाभधारक मोठ्या प्रमाणात आहेत. रोजगाराचे मेळावे अनेक ठिकाणी घेतलेले आहेत. उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाने 8 लाखाच्या आत ज्या मुलींचं पालकांचं उत्पन्न आहे त्या सगळ्यांना फी माफीची घोषणा जून पासून ऑलरेडी केलेली आहे. म्हणजे तो आचारसंहितेचा प्रश्न नाहीये. आणि दुर्ग, किल्ले, विविध तीर्थक्षेत्र या ठिकाणी सुद्धा त्यांच्या पायाभूत सुविधांसाठी पंढरपूरसाठी जवळजवळ 300 कोटीचा निधी दिलेला आहे. प्रत्येक जिल्ह्यामधल्या दुर्ग, किल्ले, आणखी पुरातत्व विभागाच्या वास्तू यांना जतन करण्याच्या दृष्टीने आम्ही जसे प्रयत्नशील आहोत, तसं उद्योगाच्या मार्गातून बेरोजगारीच्या प्रश्नावर सुद्धा तिथल्या तिथे नोकरी देण्याच्या संदर्भात शासनाने जो पाठपुरावा केलाय त्याच्या पुस्तिका DGIPRच्या मार्फत आपल्याकडे ऑलरेडी पोहोचलेल्या आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आपण आमचं काम जे आहे ते सगळं समजून घ्याल. स्वतः शिंदे साहेबांचं गावच या जिल्ह्यात आहे, ते सारखे तुम्हाला येतील किंवा भेटत असतील आणि तुम्ही मला प्रश्न जरूर विचारू शकता जे माझ्या कक्षेत मी नक्की उत्तर देईन.
सातारा लोकसभेची जी जागा आहे, ही सातारा लोकसभेची जागेची याच्यावरती धनुष्यबाणाच्या चिन्हावरती हिंदूराव नाईक निंबाळकर निवडून आले होते.
शिंदे साहेबांच्या
उमेदवार आज मिळू शकत नाही किंवा जे पक्षाने हे सीट मिळू शकत नाही, ही शिवसेनेच्या लोकांसाठी शोकांतिका आहे असं आपल्याला वाटत नाही का मग?
मुळात काय माहितीये का, शोकांतिका म्हणजे पहिल्यांदा आमचे जे निवडून आले लोक तेच आमचा पक्ष सोडून गेले, ही पहिली शोकांतिका. म्हणजे शेवटी असं आहे की आपण काय अपेक्षेने त्यांना पद देत असतो की ते पक्षावर राहावे, पण पक्षामध्ये ज्या वेळेला अपेक्षा पूर्ण होत नाहीत त्यावेळेला बंड होतात आणि व्यक्ती दुसरे पक्षाचे रस्ते धरतात, हे आपण पाहिलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं मला नावं घ्यायची नाहीये, पण ज्यांना ज्यांना सातारा जिल्ह्यामध्ये शिवसेनाने निवडून दिलं मला सततेनंतर पक्षाबरोबर नाही राहू शकते, ही पण वस्तुस्थिती आहे. म्हणून आमचे आमदार संख्या शंभूराजे सोडले आणि महेश शिंदे, तर जेवढं बहुमत असायला पाहिजे तेवढं आमदारांच्या मध्ये नाही आहे आमच्या संख्या, ही पण वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे शोकांतिका वगैरे म्हणण्यापेक्षा मला असं वाटतं राजकारणामध्ये परिपक्वता आणि काही बाबतीमध्ये एक थोडीशी समन्वयाची भूमिका ही घ्यावी लागते आणि अजून त्याच्याबद्दलचा निर्णय माननीय शिंदे साहेब जाहीर करतील काय आहे तो. परंतु प्रत्येकच ठिकाणी आपण त्याच्यामुळे कार्यकर्त्यांनी खच्ची होऊ नये असं मला खास करून सांगावं असं वाटतं की आपले जे प्रत्येकाचे मुद्दे असतात त्यांच्यावरती इतरांच्याकडे सुद्धा निवडून आलेल्या उमेदवारी आहेत ना, ते आहेत ते की ज्यांचं स्वतःचं त्यांचंही कार्य आहे. आणि जेव्हा 2-3 पक्ष एकत्र होतात त्यावेळेला असं थोडं होणं अपरिहार्य आहे असं मला वाटतं. पण एक मी तुमच्या लक्षात निदर्शनास आणून देऊ इच्छिते की एकला चलो रे समजा अशी भूमिका कोणीही घेतली असती XYZ कोणी, तर गेल्या 5 निवडणुका जर का तुम्ही पाहिल्या तर प्रत्येक निवडणुकीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, आणखीन भारतीय जनता पक्ष त्यात भारतीय जनता पक्षाचा एक सन्माननीय अपवाद आहे, पण प्रत्येकाचे 65 ते 70च्या दरम्यानच उमेदवार निवडून आलेले. कुणालाही आतापर्यंत एकाला, जेव्हापासून राष्ट्रवादी काँग्रेस स्वतंत्र झाली आहे तेव्हापासून आपण बघतोय की शिवसेनेचे सुद्धा जास्तीत जास्त म्हणजे 63 आलेले होते, काँग्रेस तर 40-45 पर्यंतच होती गेल्या निवडणुकीमध्ये, फार तर 50 पर्यंत. राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा 60-62 वर कधी गेलेलंच नाहीये. तर प्रत्येक वेळेला जर का चौरंगी लढतीमध्ये अशा पद्धतीचा डिव्हायडेड विभजित जनादेश, तर कुणा कुणाची युती करण्याचा मार्गही नव्हता. हे पण थोडं माध्यमांनी आणि सुजाण नागरिकांनी समजून घेतलं पाहिजे असं मला वाटतं. कारण जेव्हा शिवसेना भाजपचं सरकार आलं होतं तेव्हा जास्तीत जास्त म्हणजे शिवसेनेच्या काहीतरी 83 अशा जागा होत्या आणि म्हणजे 80च्या पुढे गेली होती शिवसेना, पण बाकी भाजप 105, परत 2 वेळेला त्यांचा तसाच निकाल लागलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की जेव्हा युती केली जाते किंवा आघाडी केली जाते त्यावेळेला अशा प्रकारचे काही मुद्दे की जिथे स्थानिक लोकांच्या बद्दलचा समन्वयाचा विचार करावा लागतो आणि तो अपरिहार्य आहे, कारण असा मॅन्डेट येतोय 5
नाही, तिकिटासाठी आता आता विद्यमान तुमचे जे जिल्हाध्यक्ष आहेत हे अजित
चालूच राहणार आहे. त्याच्यामध्ये मतभेद थोडेफार असू शकतात, कारण प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांना वाटतं की बा आम्हाला ही संधी आहे निवडून यायची, आणि शेवटी काळ जो जातो मध्ये एकदा तिकीट मिळालं नाही की मग ती 5-6 वर्ष त्या माणसाची भरून निघत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे प्रत्येकाची अपेक्षा असणं की बाबा आम्हाला गेल्या निवडणुकीमध्ये आमची जेवढी मतं आहेत त्या कोणाची किती आहे याचे निकष असतात. आणि त्याच्यामुळे या सगळ्या मुद्द्यांच्या वरती आता 5 फेजमध्ये निवडणूक आहे, फॉर्म भरायच्या तारखा शेवटच्या 7 मे पर्यंत चालणार आहे. त्यामुळे जसजसं टप्प्याटप्प्याने ते सगळं जाहीर होईल वेळेवरती. मला वाटत नाही की त्याच्यावरती कुठलाही ज्याला आपण म्हणू की असा एनडीएच्या बद्दल तरी मी सांगू शकते महायुतीबद्दल की ती महायुतीमध्ये काही टोकाचे मतभेद होतील आणि महायुतीला बाधा पोचेल असं अजिबात नाहीये. महायुतीमध्ये प्रत्येक गोष्टीवरती तोडगा निघून योग्य त्या पद्धतीने समन्वय होईल अशी मला खात्री आहे. मला सोडून दिलंय, त्या माणसाचा क्रूर चेष्टा केली आहे, त्या माणसाला कुठे ना कुठे सामावलंच नाहीये असं नाही केलं. आणि त्याच्या मुद्द्यांना
एवढं नाही नाही
असताना उद्धव साहेब ठाकरे
सुद्धा
नाही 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 आता या बाबतीत आम्ही थोडंसं तुमच्याशी मतभेद व्यक्त करतो.
का एवढी टीका का करतात? उद्धव साहेब ठाकरे मग एवढी टीका का करतात?
आता तुम्ही मुद्द्यावर आलात, मी बोलते ते आता प्रत्येक नेत्यावर अवलंबून असेल अशातला भाग नाहीये.
नाही नाही, उद्धव साहेब सोडा.
प्रत्येक पक्षाची हायकमांड काही निर्णय स्वतःच्या हातात ठेवत असते आणि शेवटी शिवाजी महाराजांचे वंशज आहेत ते म्हटल्यावरती त्या केंद्रातल्या लोकांना त्याचा निर्णय करणं भाग पडलं असेल. तर मला असं वाटतं की प्रत्येक असं नाहीये, शेवटी तो राष्ट्रीय पक्ष आहे ना.
अच्छा, म्हणजे महाराष्ट्रामध्ये निर्णय राहिला नाहीये तो केंद्राच्या. बर,
शेवटी कुठलाही पक्ष जेव्हा राष्ट्रीय असतो त्यावेळेला त्यांच्या पक्षामध्ये वेगवेगळे नेते असतात आणि त्यानुसार पक्ष निर्णय करत असतो. त्यामध्ये फडणवीस साहेबांना कन्सल्ट केलं असेल का नाही तो त्यांना तुम्ही विचारा, मी त्याच्यावर बोलू शकत नाही काय ते. परंतु प्रत्येक पक्षाच्या अखत्यारीमध्ये तुम्ही उदयनराजेंना बिचारे वगैरे म्हणतात असं नाही मला वाटत. ते एक शूर व्यक्ती आहे, त्यामुळे त्यांना न्याय मिळणारच.
पण 5 दिवस थांबावं लागलो त्यांना दिल्लीमध्ये. अजून तीन तीन त्यांच्या याद्या जाहीर झाल्या भाजपच्या, तिथं तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज दिसले नाहीत का मग?
नाही, आता काय माहितीये का, उदयनराजेंच्या संदर्भात एवढ्या मोठ्या व्यक्तीबद्दल मी बोललो मला योग्य वाटत
मॅडम, नवनीत राणा, पंकजा मुंडे.
काही निवडणुकीच्या आता तोंडावरती कर्जमाफीचं काहीतरी सरकारनं सुरू केले चर्चा वगैरे, नक्की काय आहे सभागृहात वगैरे किंवा विधान परिषदेत काय तशा चर्चा झाल्या का?
नाही. कालच दादा भुसे भेटले होते शिंदे साहेब, आमच्या बाळासाहेब भवन आले होते त्यावेळेला, आणि कर्जमुक्ती परत मिळणं यासाठी आता एका अनेक तालुके दुष्काळग्रस्त आहेत. तर माझ्या माहितीप्रमाणे माझ्या समोरच सूचना दिल्या शिंदे साहेबांनी की चहल यांच्याबरोबर ते आता मुख्यमंत्री कार्यालयात आलेले आहेत, तर दुष्काळग्रस्त भागामध्ये जे जे प्रश्न अनिर्णित असतील, जरी निवडणूक चालू असली तरी तुम्हाला कल्पना आहे दुष्काळ किंवा रोजगार हमी योजना या कामांना काही आचारसंहिता नाहीये, तर त्या विषयांवरती शेतकऱ्यांना न्याय मिळावा या दृष्टीने शासन 100% लक्ष देणार आहे. माझं तर तुम्हाला विनंती राहील, आम्ही शारदाताई आणि बाकीच्यांनाही सांगतोय की ज्या तालुक्यांच्या मध्ये काही अडचणी आहेत लोकांच्या, तिथे फी माफीच्या असतील किंवा साऱ्याच्या असतील किंवा पाण्याच्या असतील, तर त्या ताबडतोब निदर्शनाला आणून दिल्या तर त्याची परिपूर्ती आमचं स्वतः उपसभापती कार्यालय म्हणजे पक्षाच्या पेक्षा सुद्धा आम्ही न्यूट्रल, त्याच्या पद्धतीने आम्ही त्याच्याकडे सगळ्याकडे लक्ष देतो.
शरद पवार आत्ताच म्हटले की दुष्काळ परिस्थिती असताना सरकारने गांभीर्याने घेतलं नाही, आम्हालाच आता काहीतरी वेगळं करावं लागेल. आत्ता जस्ट म्हटले की पत्रकार परिषदेमध्ये काय सरकारची.
त्याही करू शकतात, म्हणजे की CSR मधून बराचसा निधी, त्यांच्या शब्दाला बराचसा मान आहे तिथे, तर CSR मधून त्यांनी या दुष्काळी भागांना निधी मिळवून दिला तर मला असं वाटतं की खूप उपयोग होईल त्याचा सरकारला, जनतेला.
ताई, महाराष्ट्र सरकारने या मला वाटतं 2 वर्षापूर्वी ही कर्जमाफी दिली, जे प्रामाणिक शेतकरी त्यांना 50,000च्या दरम्यान हे दिले, म्हणजे जास्तीत जास्त. तर सातारा जिल्ह्यातील 20,000 शेतकरी आहेत, यावरून आम्ही पालकमंत्री शंभूराजे देसाई सुद्धा प्रश्न केला होता. त्यावेळेस ते म्हणाले तुम्ही योग्य माहिती घेऊन आम्हाला विचारा. त्यानंतर पत्रकारांनी त्यांच्यावर बहिष्कार टाकला. तर आजही सातारा जिल्ह्यातील 15 ते 20 हजार शेतकऱ्यांना प्रामाणिक जे शेतकरी कर्ज भरतात त्यांना पैसे मिळालेले नाही. हीच परिस्थिती राज्यात आहे. मग सरकारकडे पैसे नाहीत म्हणून पैसे शेतकऱ्यांना मिळणार नाहीत का त्यांनी त्यांचा प्रामाणिकपणा म्हणून त्यांना पैसे मिळत नाहीत?
नाही, मला असं वाटतं की ही यादी जी आहे ती मी ताबडतोब आमच्या कार्यालयाला सांगते की ती यादी सातारा जिल्ह्याची आहे, ती तुमच्याकडे असेल तर कलेक्टर आणि RDC कडे असलीच पाहिजे यादी जी आहे ती. तर जे मी प्रामाणिकपणे पैसे भरून सुद्धा ज्यांना झाली नाहीये ती यादी आम्ही मागवून घेतो आणि पुढच्या 15 दिवसाच्या आतमध्ये मी स्वतः बँकांना आणि बाकीच्या संबंधितांना विचारणा करून त्याबद्दल काय झाले ते मी सांगेन. पण माझं तुमच्यातर्फे आवाहन आहे की जे शेतकरी असे असतील काय की ज्यांना स्वतःला अशी झालं नाही, त्यांचे अर्ज जर का आमच्याकडे आले तर ते तुमच्या मार्फत येऊ किंवा RDC कडे येऊ शकतात किंवा शारदाताईंकडे येऊ शकतात, तर ते आमच्याकडे आले तर आम्ही स्वतः त्याचा पाठपुरावा करतो.
हा राज्याचा विषय आहे, सातारा जिल्ह्याचा नाही.
नाही, असं आहे.
नाही ताई, काय होतंय पीएम किसानच्या बाबतीत, शेतकऱ्याच्या बाबतीत असं काय होतंय, प्रत्येक अधिकारी येऊन कलेक्टरना जर विचारलं तर ऐका ना, ऐकतंय तरी ठीक आहे, आम्ही बघतो, आम्ही पाठपुरावा, पण ऍक्च्युली किती लोकांना पैसे मिळत नाही.
काय होते ते असं नाही पण त्याच्यात नाही, क्रॉनिक इश्यू असा आहे, मी बऱ्याच बँकांचं सुद्धा समजून घेतलं. ते काय करतात, समजा त्यांनी पैसे भरले असतील नियमितपणे, परंतु त्याचा एखादा हप्ता राहिला असेल किंवा त्याचे पैसे जे आले त्याचे कर्जमाफीमुळे, तर ते परत पुढच्या कर्जासाठी जूनमध्ये लागणारे म्हणून वळतं करून त्याला परस्पर देतच नाही, असं सुद्धा झाले. बँकांची पण मिटिंग झाली. मी प्रत्येक विभाग सूचना दिली होती की सगळ्या जिल्ह्यातल्या बँकांच्या मिटिंग घ्या आणि का लोकांना पैसे मिळत नाही हे पहा. आणि ह्या सूचना राज्य सरकारने पण वेळोवेळी दिलेल्या आहेत. पण तरीही सहकार मंत्र्यांच्याकडे मी या संदर्भामध्ये पाठपुरावा करते, सहकार आयुक्तांना विचारते आणि त्यानुसार राज्य सरकारकडून त्याचा आम्ही पाठपुरावा करू.
शेवटचा प्रश्न
वेळ पडल्यास बँकांवरती सुद्धा कारवाई करण्याच्या संदर्भात आम्ही प्रयत्न.
किती किती सीट्स?